भोकरदन पोलिसांनी लावला एकवीस मोबाईलचा शोध. भोकरदन पोलीस ठाणे हद्दीत विविध ठिकाणाहून विविध कंपनीचे एकूण सत्तर मोबाईल मिसिंग असल्याची कंप्लेंट भोकरदन पोलीस ठाण्यात दाखल होती. सत्तरपैकी एकवीस मोबाईलचा सी ई आय आर पोर्टलद्वारे भोकरदन पोलिसांनी शोध लावला असून सदरील मोबाईल मोबाईलधारकांना पोलीस उपविभागीय अधिकारी डॉक्टर दराडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक बालाजी वैद्य यांच्या हस्ते सुपूर्द करण्यात आले आहे. सदरील कारवाई पोलीस उपविभागीय अधिकारी डॉक्टर दराडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक बालाजी वैद्य यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक युवराज पाडळे, पोलीस कॉन्स्टेबल इंदल बहमानावत यांनी केली आहे. भोकरदन पोलिसांनी मोबाईलांचा शोध लावून दिल्याबद्दल मोबाईलधारकांनी भोकरदन पोलिसांचे आभार व्यक्त करून भोकरदन पोलिसांचा सत्कार केला आहे. तसेच भोकरदन पोलिसांनी मोबाईलचा शोध लावल्याप्रकरणी सर्व स्तरातून भोकरदन पोलिसांचे कौतुक होत आहे. Indian news त्र्याऐंशी पंधरा.